आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांची कोटी विद्यालय चॅरिटेबल ट्रस्टवर कडक कारवाईची मागणी. डोंबिवली येथील शासन अनुदानित के व्ही पेंढरकर महाविद्यालय विना अनुदानित करून गोरगरीब विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा हक्क हिरावू पाहणाऱ्या कॉलेजच्या व्यवस्थापनाचा डाव उधळून लावण्यासाठी तरुण तडफदार शिक्षणप्रेमी शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला अगदी पहिल्या दिवसापासून पाठिंबा दिला आणि शिक्षकांच्या पाठीशी राहण्याचे ठोस आश्वासन दिले आणि आज प्रत्यक्ष विधान परिषदेत हा प्रश्न उपस्थित करून अन्यायाला वाचा फोडली. औक कला वाणिज्य विद्यालय विक्रमगड, कोटी विद्या चॅरिटेबल ट्रस्ट अलमुरी, Ratnamala of engineering and technology Sapgaon, तालुका शहापूर या तिन्ही कॉलेजमधील प्रशासन शिक्षकांना मानसिक त्रास देत आहे, शिक्षकांची पिळवणूक करत आहे. याबद्दलही अधिवेशनामध्ये या कॉलेजवर प्रशासन नेमून कडक कारवाई करण्याची मागणी केली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर कांतीलाल वरकुटे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
करणं, महिला प्राध्यापकांचा विनयभंग करणं, जातीवाचक शिवीगाळी करणं, तडकाफडकी कोणती कारणं येतात नोकरीतून काढणं असे प्रकार होत आहेत आणि या तिन्ही कॉलेजवर प्रशासक नेमण्यासाठी बऱ्याचदा कारवाई सुद्धा झाली आहे. माझी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला विनंती की त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या तिन्ही कॉलेजवर प्रशासक नेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी विनंती.